दस्त
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसरामध्ये आज संविधान दिनाचं औचित्य साधत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत संविधान प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. याप्रसंगी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला सर्वप्रथम माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बेराडे, डॉक्टर नचिकेत नाईक, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र अहिरे, प्राध्यापक जयस्वाल सर, नगर परिषदेचे सेवानिवृत्त कर निरीक्षक नथू अहिरे, सेवानिवृत्त कर्मचारी वामन अहिरे, मतीन शेख, श्री लोहार काका, मंगेश येवले, योगेश साबळे, सुनील वाघ, चुनीलाल पवार, भटू नगराळे, विजय तिजवीज, पंकज अहिरे, चर्मकार समाजाचे सदस्य मधु अहिरे आदींनी अभिवादन केलं. सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत भाऊ नगराळे यांनी उपस्थित मान्यवरांकडून सामुदायिक प्रास्ताविकेचं वाचन, बुद्ध वंदना शपथ दिली आहे. भारतीय संविधान दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये साजरा करत सामाजिक एकतेचे, बंधुभावाचे दर्शन यावेळी मान्यवरांनी घडवलं. संविधान दिन साजरा करणाऱ्या आयोजकांचे सुज्ञ नागरिकांनी कौतुक करत सामाजिक सद्भावना जोपासल्याची भावना व्यक्त केली आहे.
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासनाचे स्वातंत्र्य व दर्जाची संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याच्या मी त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित से मिला है, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला होगा वो मुकद्दर से मिला होगा, मुझे मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. तर या संविधानाच्या दिनाच्या निमित्ताने आपण सर्व उपस्थित सर्व समाज बांधव, सर्व प्रतिष्ठित नागरिक, आपण उद्देशिकाचे पठण करून हा संकल्प करायचा आहे की हा संविधानाने जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत, संविधानाने कर्तव्यसुद्धा सांगितलेलं आहेत, पण खऱ्या अर्थाने त्या संविधानाची अंमलबजावणी कशा पद्धतीने व्हायला पाहिजे आणि संविधानानुसारच हा देश चालला पाहिजे, याच्यासाठी आपण सर्वांनी एक सैनिक म्हणून आपण ते कार्य केलं पाहिजे. आणि संविधान जर वाचेल तर आपण सर्वजण सुरक्षित राहणार आहेत, आपले अधिकार सुरक्षित राहणार आहेत. त्यासाठी आपण या दिवशी एक संकल्प करूया आणि मी जी प्रतिज्ञा आपण घेणार आहोत त्या प्रतिज्ञेसाठी आपण हात समोर करून ती प्रतिज्ञा घ्यायची आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.